नमस्कार, आपण बघत आहोत आपल्या चॅनलवर आपल्या लाडक्या बहिणींसाठी आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या स्टेटमेंटमधून सांगितलं आणि आत्ताच नुकतंच आपलं हिवाळी अधिवेशन चालू होतं, त्याच्यानंतरच देवेंद्र फडणवीस यांनी एक घोषणा केलेली होती, ते म्हणजेच की आपल्या लाडक्या बहिणींचे हप्ते म्हणजेच की आपल्या लाडक्या बहिणीचे डिसेंबरचा हप्ता किंवा अगोदरचे जे पण हप्ते असतील ते आपण आपल्या थेट आपल्या लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये टाकू असं त्यांनी सांगितलेलं होतं. आणि आपल्या लाडक्या बहिणीच्या योजनेतून कोणाचे नाव असंही त्यांनी सांगितलं होतं की ते कापणार आहे आणि लाडक्या बहीण योजनेच्या माध्यमातून कोणतेही नाव कापले जाणार नाही असंही त्यांनी सांगितलं होतं. तर ते आता समाजामध्ये काही चांगल्या आणि काही वाईट प्रवृत्त्या असतात असे देवेंद्र फडणवीस हे आपल्या हिवाळी अधिवेशनामध्ये सांगत होते. आणि त्यांनी सांगितलं की काही महिलांना 3 ते 4 खाते तयार करून लाभ घेतला आहे असंही त्यांनी सांगितलं की काही महिलांनी आपल्या माध्यमातून त्यांनी 3 ते 4 खाते ओपन केले आणि लाडक्या बहिणींच्या पैशावर डल्ला मारला असंही त्यांनी त्यांच्या भूमिकेतून सांगितलं. आणि असे असल्यास त्याच्यावर कुठेतरी निर्बंध आणणे आवश्यक आहे असंही त्यांनी त्यांच्या भूमिकेतून सांगितलं. कारण जेणेकरून आता माणसंही काही बाई लेडीजच नाही, लाडक्या बहिणीच नाही, तर माणसंही त्या योजनेचा लाभ घेत आहेत असंही त्यांनी स्पष्ट केलं आणि सांगितलं की आपल्या लाडक्या बहिणींच्या पैशावर दुसरंच कोणीतरी डल्ला मारत आहे आणि त्याचा उपयोग करून घेत आहे असंही त्यांनी सांगितलं. आणि असे काही खाते असतील तर ते आपण त्या खात्यांना बाद करणार आहोत आणि नवीन असे काहीतरी नवीन नियम लावणार आहोत की त्या पैशावर कोणीही डल्ला मारू नये आणि आपल्या लाडक्या बहिणींना थेट त्यांच्या खात्यामध्ये पैसे जावेत असंही त्यांना असं वाटते आहे. आणि त्याच्यावर त्यांनी आपली भूमिका मांडलेली आहे. आणि मात्र आणि समोरच त्यांनी सांगितलं की मात्र कोणतेही नुकसान होणार नाही, आम्ही दिलेला प्रत्येक आश्वासन पाळू असेही मुख्यमंत्री म्हणाले आणि सांगितलं. त्यांनी अशा प्रकारे आपलं स्टेटमेंट.